क्रियापद. आता आपण क्रियापद म्हणजे काय हे शिकूयात. जे पद वाक्याचा अर्थ पूर्ण करते त्यास क्रियापद म्हणतात. क्रियापदावरून क्रियेचा बोध होतो. वाक्यात मुख्यत्वे कर्ता म्हणजेच सब्जेक्ट, कर्म म्हणजेच ऑब्जेक्ट व क्रियापद म्हणजेच verb असतात. वाक्यात जो क्रिया करतो त्याला कर्ता म्हणतात. क्रियापदाला कोण किंवा कोणी असा प्रश्न विचारला की कर्ता कोणता हे समजते. कर्ता ज्यावर क्रिया करतो त्यास कर्म म्हणतात. क्रियापदाला काय प्रश्न विचारल्यास कर्म कोणते हे समजते. आता आपण कर्ता व कर्म याचे उदाहरण पाहू. राधा पत्र लिहिते या वाक्याला कोण पत्र लिहिते हा प्रश्न विचारल्यास लक्षात येते की राधा कर्ता आहे. राधा काय लिहिते असा प्रश्न विचारल्यास पत्र हे उत्तर मिळते. याचाच अर्थ पत्र हे कर्म आहे. जेव्हा फक्त शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करू शकत नाहीत तेव्हा मदतीला क्रियापद येते. उदाहरणार्थ, राधा पत्र लिहिते हे वाक्य जर राधा पत्र इतकेच असेल तर या वाक्याचा काहीच अर्थ लागत नाही. जेव्हा लिहिते हे क्रियापद राधा पत्र या वाक्याच्या पुढे लिहिले जाते तेव्हा वाक्य अर्थपूर्ण होऊन राधा पत्र लिहिण्याची क्रिया करते हे समजते. चला तर आता आपण क्रियापदाचे तीन प्रकार पाहू. सकर्मक क्रियापद म्हणजेच ट्रान्झिटिव्ह verb. असे क्रियापद कर्मासह येते. उदाहरणार्थ, राधा पत्र लिहिते, राजेश पुस्तक वाचतो. अकर्मक क्रियापद म्हणजेच इनट्रान्झिटिव्ह verb. जे क्रियापद कर्माशिवाय येते. उदाहरणार्थ, राधा लिहिते, राजेश वाचतो. संयुक्त क्रियापद म्हणजेच कंपाऊंड verb. एक क्रियापद वाक्याचा अर्थ पूर्ण करू शकत नाही तेव्हा मदतीला हे क्रियापद घेतले जाते. उदाहरणार्थ, राधा पत्र लिहू लागली. आई काय करू लागली? त्यांनी परिस्थिती बदलून टाकली. मुलाखत सुरू झाली.